जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज खानापूर येथे माननीय श्री सुहास मालोजीराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त घाटमाता केसरी असे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या घाटमाता केसरी मैदानासाठी अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील 100% येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या घाटमाता केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर येणार. मग बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या या घाटमाता केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा हा थैमान ग्रुप साखरवाडी यांच्या बावऱ्यासोबत असणार आहे. तर मित्रांनो, याआधीसुद्धा बकासूर व थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बावऱ्या निमसोड मैदानामध्ये एकत्र पळाले होते आणि या निमसोड मैदानामध्ये बावऱ्या व बकासूरने प्रथम क्रमांक केला होता. तर मित्रांनो, आज देखील या खानापूर मैदानामध्ये बावऱ्या व बकासूर या जोडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.